मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत जान्हवी किल्लेकर आणि अंकिता वालावलकर यांच्यामध्ये मोठा राडा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे अंकिता वालावलकर हिने जान्हवी किल्लेकरला नॉमिनेट केलं. आता नॉमिनेट केल्यानंतर जे काही अंकिताने जान्हवीसाठी कारण दिलं, हे कारण जान्हवी किल्लेकरला अजिबात पटलेलं नाही. त्यामुळे जान्हवी किल्लेकर ही अंकिताला खरी खोटी सुनावताना दिसते. मित्रांनो, मला एक कळत नाही की जान्हवी किल्लेकर ही टीम बीच्या सदस्यांकडनं एवढ्या अपेक्षा का करते. गेल्या वेळी पण डी पी दादाने जेव्हा तिला त्या कॅप्टन्सी टास्कमधनं बाहेर काढलं, यानंतर जो काही जान्हवीने रौद्र अवतार धारण केला होता, मी आता सुधरते, मी जे काही सुधरते हे तुम्हाला आवडत नाही का, आणि हा सूरज तुम्हाला कॅप्टन बनून चालतो, त्याची काय लायकी आहे, म्हणजे तेव्हा ती सूरजची लायकी काढताना दिसत होती आणि मी किती चांगली हे तेव्हा ती दाखवण्याचा प्रयत्न करत होती. आणि आजच्या टास्कमध्ये सुद्धा ती तेच करताना दिसते की मला तुम्ही का नॉमिनेट करता. अरे साहजिकच आहे, टीम बीचे सदस्य हे पहिल्यांदा त्यांच्या टीमचा, त्यांच्या टीम मेंबरचा विचार करणार. एकदा त्यांनी ती सगळी माती खाल्ली होती, त्यानंतर रितेश दादाने त्यांना ती जागा दाखवून दिली आणि ते लोक आता त्यांच्या टीम मेंबरला सेव्ह करतात आणि समोरच्या टीम मेंबरला ते साहजिकच नॉमिनेट करणार, याच्यामध्ये त्यांची काही चुकी नाही. आणि तू तरी का त्यांच्याकडनं अपेक्षा करायच्या? अगोदर तू गेले पाच आठवडे सहा आठवडे माती खाल्लीस आणि आता त्यांच्याबरोबर गुलुगुलू वागतेस, लगेच तुला असं कोणी एक्सेप्ट करणार नाही, कोणीच करणार नाही. तुझे टीम मेंबर असो किंवा टीम बीचे सदस्य असो, ते तुला लगेच कोणीही एक्सेप्ट करणार नाही. आणि राहिला प्रश्न अंकिताचा, अंकिता सुद्धा आहे ना डबल ढोलकीचा गेम खेळते आणि हा डबल ढोलकीचा गेम तिला आज नडला. बघा, जेव्हा जान्हवी किल्लेकर ही निकेबरोबर भांडायला लागली त्यावेळी अंकिता हीच सपोर्ट करणारी होती जान्हवीला की तू लढ, मी तुझ्या पाठी आहे. आणि आज जान्हवीच्याच पाठीत अंकिताने खंजीर खुपसला. डबल ढोलकीचा गेम तिचा नेहमी दिसून येतो आणि हा इथे तिला नडलेला दिसला. पण मला असं वाटतं ना, अंकिताने इथे जाणून बुजून जान्हवीला नॉमिनेट केलं, कारण ज्या पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये जान्हवीला अंकिताने सेव्ह केलं होतं तर थोडीशी नाराजी इथे भाऊच्या धक्क्यावरती भाऊने नाराजी व्यक्त केली होती की एवढी तुला लगेच जान्हवी आवडायला लागली का, तर याचाच कुठेतरी मनामध्ये, हेच कुठेतरी मनामध्ये ठेवून कदाचित अंकिताने त्या जान्हवीला नॉमिनेट केलं असावं, ही जर तरची शक्यता आहे. पण इथे जान्हवी किल्लेकर ही अंकितावरती भडकलेली आहे नॉमिनेट केल्यामुळे. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे जान्हवीचंही चुकतं की आपण एवढा विश्वास टीम बीच्या सदस्यांवरती ठेवायला नको.
कारण ते तुझे नाहीच आहेत. तू आता त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड झालीस, पहिल्यांदा ते त्यांच्या ग्रुपचा विचार करतील आणि मग तुझा विचार कर करतील. तर अंकिताचं सांगायचं झालं तर अंकिताने जान्हवीला शब्द दिला होता की मी तुला नेहमी सपोर्ट करेन, पण आज अंकिताने जान्हवीच्या पाठीत खंजीर खुपसून तिला नॉमिनेट केलं आहे. तर अंकिताने हे योग्य केले का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबत अंकिता आणि जान्हवीच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.